काय केलं पाहिजे मला मंत्रीपद मिळवण्यासाठी? आम्हाला ह्याच्यापेक्षा मोठं मंत्रीपद पाहिजे देवा. पैसा पाहिजे, पैसा पैसा पाहिजे. करायचं काय? करायचं काय? भ्रष्टाचार मंत्र्यांचं करायचं काय? आज आमचं सगळ्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. खरं तर ह्या पाच मंत्र्यांच्या विरोधात आज हे पाच मंत्री राजीनामा देऊन घराकडे गेले पाहिजेत. ह्यांचा जो भ्रष्टाचार आहे, ह्यांचं हे रमी खेळणं आहे, ह्यांचं हे भोंदूपणा आहे, हे मंत्रीपद टिकवण्यासाठी त्यांनी जे जे काही नाटकं केलेत ह्या नाटकातून त्यांनी आजच्या आज बाहेर पडायचा राजीनामा देण्यासाठी, त्यासाठी आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे महाराष्ट्रभर इशारा दिला आंदोलनाचा, तर आंदोलन आमचं चालू आहे. आणि आमचं आंदोलन याच्यासाठी चालू आहे की निष्क्रिय दर्जाचे अडाणी, काहीही माहीत नसलेले, अगदी ढेकळाचे परीक्षण करायला चाललेले असे सगळे मंत्री पाचीच्या पाची घराकडे गेले पाहिजे. हे.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारी आणि वादग्रस्त मंत्र्यांच्या विरोधात जनाक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सातारा इथंही हे आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्राला एक उज्ज्वल परंपरा आहे. महाराष्ट्राचा आदर्श पूर्ण देशाने घेतला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला एक उच्च असा स्तर आहे. पण गेल्या काही दिवसात हा स्तर प्रचंड मोठ्या प्रमाणात खालावलेला दिसतो. ज्या विधिमंडळातून महाराष्ट्राच्या कल्याणाचे निर्णय व्हावेत त्या विधिमंडळामध्ये मारामारी घडते. कृषी मंत्री रमी खेळताना आपल्याला दिसतात. गृहराज्य मंत्र्यांच्याच डान्स बारवर छापा पडतो आणि बावीस बारबाला सापडतात. एकीकडं काही मंत्री बन्यांवर बसून पैशाच्या बॅगा मोजताना दिसतात, तर कोणी ओम भट्ट स्वाहा करताना दिसतं. या सगळ्या गोष्टी खरं तर महाराष्ट्राच्या जनतेला शर्मेनं मान खाली लावायला लागणारे आहे. या मंत्र्यांकडनं महाराष्ट्राच्या कल्याणाची अपेक्षा करायची, त्यांच्याकडून या गोष्टी जर समोर येत असतील तर खरा आज सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं विधिमंडळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं या संदर्भात सातत्यानं आवाज उठवला आला. आम्हाला असं वाटलं होतं की या वादग्रस्त मंत्र्यांचे, भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील. खरं तर नैतिकदृष्ट्या त्यांनी ते स्वतःच द्यायला हवे होते, पण ते झालं नाही.
मुख्यमंत्री तरी त्यांचे राजीनामे घेतील असं वाटत होतं, पण त्यांनी ते घेतलं नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातच एक संदेश जातोय की तुम्ही काहीही करा, चालतंय. आणि हीच गोष्ट महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. त्यामुळं आम्ही आग्रही मागणी करतोय की मुख्यमंत्र्यांनी या भ्रष्ट आणि वादग्रस्त मंत्र्यांचे त्वरित राजीनामे घ्यावेत. जोपर्यंत हे राजीनामे होत नाहीत तोपर्यंत शिवसेना या पद्धतीचं आंदोलन करतच राहील.